आज आपण आलेलो आहोत टाकळी ढोकेश्वरपासून जवळच असणाऱ्या टाकी या गावी. इथे पांडव लेणी आहेत. त्या पांडवलेणींचं पाहण्यासाठी आपण इथं यापर्यंत आलेलो आहेत. आता वर चढत जाताना एक वेगळाच ट्रेकिंगचा अनुभव आला, ज्यामध्ये वर गेल्यानंतर एक छोटीशी वर रूम देखील आहे, पण प्राणी वगैरे राहून तिथे खूप सारी घाण झालेली आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण ते घेत नाही आहे. त्यानंतर इथल्या राहत असलेल्या त्याच पांडवलेणींचं व्यवस्था पाहणाऱ्या एक मामा आहेत, त्यांनाही आम्ही भेटलो आणि त्यांनीही आम्हाला भरपूर सारी माहिती सांगितली. ती माहिती खूपच सर्वांना या व्हिडिओच्या मार्फतीने उपयुक्त पडेल असं आम्हाला वाटते. इथं एक विहीर आहे पाण्याची आणि ही वरून पाणी येण्यासाठी वाट ठेवलेली आहे डोंगरावरून आणि ते शुद्ध होऊन पाणी त्या विहिरीमध्ये पडतं. आता उतरताना तर माझी खूपच कसरत होती. पूर्ण खडा असा डोंगर होता आणि त्याला छोटे छोटे खच होते आणि त्यातून पाय देऊन सावरत खाली उतरायचं होतं. आणि नवीन जाणाऱ्या माणसाने याची खूपच काळजी घ्यायची आहे. पावसाच्या ह्याच्यात तर अजिबातच जायचं नाही आहे. खूपच धोकादायक असा हा कडा आहे आणि ज्यांना कोणाला तिथंपर्यंत जायचं असेल त्यांनी त्याची काळजी घेऊनच त्यापर्यंत जावावं. माझ्यासोबत माझे सहकारी होते, त्यामुळे मला शक्य झालं तिथंपर्यंत जाणं. आपणही याचा पूर्ण यानंतर मामा काय म्हणतात पाहूया.
हे महादेवाचं मंदिर आहे. एका रात्रीत पांडवांनी कोरून निघून गेले अशी पूर्वीपासून कल्पना आहे. इथे गंगा कोरली, इथे यमुना कोरली, इथे सप्तमातृका वीरभद्र गणपती, इथे जय विजय देवाचे द्वारपाल आणि इकडे शंकराचं तांडव नृत्य आहे. उत्तर नंदी आहे, दक्षिण नंदी. तो दक्षिण नंदी पहिला पूर्वीच्या काळी सतीयुगात पैसे द्यायचा, पण ते लोकांची नीतिमत्ता ढासळली. एका स्त्रीने पिशवी भरून नेले, तिची गार झाली, नंदीच्या पोटात ही गारा झाली. आणि चौकटीच्या आतलं जे लिंग आहे ते स्वयंभू आहे आणि 175 ते 77 मूर्ती आहेत आतमध्ये ठेवून दिलेल्या आहे हे सर. आणि हे जागृत देवस्थान आहे ह्या पंचक्रोशीतलं. कोणतंही काम काही असलं तर इथं फुल लावण्यासाठी लोक येतात. उजवं जर दिलं देवानी तर ते सक्सेसच होणार.
या ठिकाणाचं नाव सांग.
हे ढोकेश्वर मंदिर ढोकी,
ढोकेगाव.
हा ढोकी गावाच्या ह्याच्यात हाती.
कल्याण रोड पासून किती अंतर आहे?
याच्या कल्याण रोड पासून 2.5 किलोमीटर.
2.5 किलोमीटर.
हा, मधून जर आले तर, आणि टाकळी ढोकेश्वर मार्गे आले तर 4-5 किलोमीटर आहे सर.
नगरवरून
नगरवरून 45 किलोमीटर कंप्लीट.
45.
हो.
हो, thank you.